महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बहिणींचा लाडका भाऊ जयकुमार भाऊ, जयकुमार भाऊ. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ जयकुमार भाऊ, जयकुमार भाऊ.
लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मंत्री जयकुमार रावल. रक्षाबंधनाच्या निमित्ताने महिला सरपंच आणि महिला पदाधिकारी यांच्याकडून मंत्री रावल यांनी बांधल्या राख्या. महिलांसाठी राबवलेली लाडकी बहीण योजना ही केवळ योजना नसून राज्यातील बहिणींच्या सक्षमीकरणाचा संकल्प आहे. ही योजना कधीच बंद होणार नाही, असे प्रतिपादन पणन आणि राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल यांनी रक्षाबंधन कार्यक्रमात केले आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने आज सिंदखेडा मतदारसंघातील महिला सरपंच आणि विविध संस्थांच्या महिला पदाधिकाऱ्यांनी मंत्री रावल यांना राखी बांधून सण साजरा केला. यावेळी मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी देखील विशेष राख्या पाठवण्यात आल्या. मंत्री रावल यांनी महिलांसाठी लवकरच हेल्थ चेकअप कॅम्प आयोजित करण्यात येणार असल्याचं सांगितलं. तसेच महिला लोकप्रतिनिधींना देवदर्शनासाठी विविध तीर्थक्षेत्रांना भेटी देण्याची संधी उपलब्ध करून दिली जाईल, असंही त्यांनी जाहीर केलं. या कार्यक्रमाला संजीवनी सिसोदे, चंद्रकला सिसोदिया, स्नेहा आईचित, क्रांती पाटील रहीमपुरे, कविता पाटील सवाई मुकटी, प्रियंका बडगुजर, रजनी वानखेडे सिंदखेडा, शैलजाताई पाटील, माजी सभापती छाया गिरासे, माजी सभापती अर्चना पाटील, अंजन अहिरे, स्वाती बागल, लोहिनी लिंबारे, लता कोठावदे अध्यक्ष, संगीता देशमुख, सीमा दिनेश ठाकरे, माधुरी विष्णू पाटील यांच्यासह विविध गावातील महिला प्रतिनिधी उपस्थित होते.